नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. यावर्षी रक्षाबंधन मुहूर्तकाळ आपण संपूर्ण माहिती सांगणार आहोत, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐका, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. रक्षाबंधन भद्रकाळ मुहूर्त 2024. यंदा रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 सोमवार रोजी आला आहे. तसेच सोमवारी पौर्णिमा असून पहाटे 3:04 वाजता सुरू होणार आहे. ती रात्री 11:55पर्यंत समाप्त होईल. भद्रकाळ सोमवारी सकाळी 5:53पासून भद्रकाळ सुरू होणार असून दुपारी 1:32पर्यंत समाप्त होणार आहे. म्हणजेच 8 तासांचा भद्रकालाची सावली असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला राखी बांधली जात नाही. आपण राखी या वेळेमध्ये बांधायची नाही. या काळात भावाला राखी बंधनाचे अशुभ परिणाम देखील भोगायला लागतात, म्हणून आपण शुभ मुहूर्त देखील पाहणार आहोत. सोमवारी 19 ऑगस्ट दुपारी ब्रह्ममुहूर्त असेल. 1:32 ते रात्री 9:08पर्यंत हा ब्रह्ममुहूर्त असणार आहे. या ब्रह्ममुहूर्तावरती आपण भावाला आपल्या राखी बांधू शकतो. भद्रकाळात राखी का बांधत नाहीत? लंकापती रावणाच्या बहिणीने भद्रकाळ असताना त्याला राखी बांधली होती. रावणाच्या सर्वनाशाला हे देखील एक कारण होते. अशी मान्यता आहे की ज्यामुळे भद्रकाळ विशेष काळजी घ्यावी लागते. राहुकाळ आणि भद्रकाळात शुभ कार्य करू नयेत. बहीण भावामधील प्रेम वंदित्व करणारा हा काळ असतो. नातेसंबंध दृढ करण्यासाठी सदृढ भावाच्या रेशमी धाग्याचे पवित्र बंधन घट्ट व्हावे यासाठी या काळामध्ये आपण राखी बांधू नये. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. राखी बांधताना किती गाठी माराव्यात, बसण्याची दिशा कोणती असावी, असे काही नियम आपण नक्कीच पाळावेत. तेव्हा आपण हे नक्कीच ऐकावे आणि या नियमांचे आपण पालन करायचे आहे. रक्षाबंधनला भावाच्या मनगटावरती धागा बांधताना गाठी बांधण्याची विशेष काळजी घ्यायची आहे, कारण या 3 गाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना शोभतात. त्यामुळे पहिली गाठ आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी असते. दुसरी गाठ सुख समृद्धीची असते. तिसरी गाठ सदृढ नाते करण्याची असते. म्हणजेच आपण राखी बांधताना 3 गाठी बांधाव्यात. तसेच या काळामध्ये आपण काळे निळे कपडे घालू नयेत, कारण ते नकारात्मक ऊर्जा दर्शवतात. आपण औक्षण करण्यासाठी जे अक्षदा म्हणून तांदूळ घेतो ते कधीही तुटलेले नसावेत, त्या अखंड शाबूत अक्षदा असाव्यात. आणि महत्त्वाचे म्हणजे राखी बांधताना भावाचे तोंड पूर्वेकडे आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे.
अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या गोष्टी पाळायला हव्यात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत शेअर करा, त्यांनाही छान माहिती ऐकायला मिळेल. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.